चला तर आता मी निघत आहे कारंजा लाड, माझ्या जन्मभूमी येथे. मला पोलीस स्टेशन व कोर्टचे कामं आहेत, त्यानिमित्त मी निघत आहे. चला, मला गावी जाण्याचा भरपूर आनंद होत होता, पण परंतु माझी बायको माझी मजा घेत होती.
मी मजा नव्हती घेत, मी त्यांना प्रश्न करत होती की तुम्ही कुठं जाताय.
माहेरी.
आ?
माहेरी.
माहेरी दिल्या घरी सुखी राहा. हो, दिल्या घरी. तर चला बाय. आजचा आमचा दिवस गेला बोरिंग, गणेशजी नसल्या.
पप्पा
कुठे गेले मग?
पप्पा कुठे गेले?
गेले पप्पा तुला सोडून आता.
गेले.
हा, आता येत नाही.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या बायकोच्या चॅनलवर. चला आता मी निघत आहे कोर्टच्या कामाने. माझा वॉरंट निघाला होता, तो वॉरंट कॅन्सल करण्यासाठी मी निघत आहे. आणि कोर्टचे कामं, पोलीस स्टेशनचे कामं वेळेवर केले तरच व्यवस्थित राहते. आणि परत मला हे पूर्ण कोर्ट मॅटर हे यापासून लांब राहायचं आहे आणि मला माझ्या फॅमिलीसह हॅप्पी राहायचं आहे. स्वामींचा आशीर्वाद घेऊन आता मी निघत आहे. माझे कोर्टचे कामं सक्सेस हो.
तुझ्यासाठी.
आता कोण इकडं बघायला निघत.
आता येत नाही पप्पा, आता चालले परमनंटली.
तर चला, इथं सकाळ सकाळ झाली होती. गणेशजीचं आंघोळ वगैरे, देव देवपूजा आणि चहा वगैरे घेऊन ते एकदम फ्रेश माइंडमध्ये
हा, जाता काय?
हो,
घरातून निघत आहे.
पोलीस स्टेशन जाणार तरी विचारणार काय झालं त्याला नाही.
कुठे चालले ते तर सांगून जा.
माहेरी.
आ?
माहेरी.
माहेरी दिल्या घरी सुखी राहा. हो, दिल्या घरी सुखी राहा. कसं वाटून आलं मग माहेरी जाताना?
तर आता इथं गणेशजी जाण्यासाठी निघाले होते, परंतु आईचे सकाळचे कामं चालू असतात, म्हणजे क्लिनिंग वगैरे घराचं हे ते. तर त्याच्या त्याच्यामुळे गणेशजी बघत होते की बाहेर कोणी आहे की नाही असं तसं. आणि मी गणेशजीला बाय बाय करायला उभी होती, कारण कसं आहे, आता सोबत राहायची वगैरे सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मुलांचे प्रश्न लगेच चालू होतात, कुठं गेले कुठं गेले. स्वरा तर सकाळी सकाळीच चालू झाली, पप्पा कुठं चालले, काय चालले, कधी येणार कधी नाही. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त ना मुलांचे प्रश्न त्यांना होते आणि ते गंमत करत होते की आता मी येत नाही असं तसं त्यांचं सुरू होतं.
टाटा.
तर फायनली गणेशजी जात आहे, तुम्ही बघू शकता आता निघालेले आहे.
हॅलो,
आणि त्यांना एवढा आनंद होत होता, एवढा आनंद होता की तो गगनातच मावेना. मी सांगते की तुम्ही ते म्हणजे घरातून सहाला निघाले तर मला फोन त्यांनी किती वाजता केला, साडे अकरा वाजता मला त्यांनी फोन केला, माहिती आहे का.
रडू नका.
म्हणजे एवढं त्यांना आतुरता तिथं जाण्याची.
तर कसं आहे, त्यांचं वॉरंटही निघालं होतं आणि त्यांना कोर्टात हजर पण व्हायचं होतं. माझा नवरा गुन्हेगार आहे हे मी कधीच लपवून ठेवलं नाही, परंतु असेही काही गुन्हे असतात की ते म्हणजे आपल्या आपण म्हणतो ना मित्राच्या नादात किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये असे तसे त्यांच्यामध्ये आहे आणि तो व्यक्ती एक्सेप्ट करते. त्यांनी मला पण सांगितलेलं आहे. आणि एक एक जे त्यांच्यावर म्हणजे केस होती तर ते काल नील झालेली आहे, आता या प्रकरणात गेले होते तेव्हा. आणि त्यांनी मला आता प्रॉमिस केलेलं आहे आणि प्रॉमिसपेक्षा कसं मीच आता त्यांना म्हणजे तिकडं जाऊ देणार नाही आहो, कारंजाला जाऊ नाही देणार आहो, त्यांच्या मित्रसंगतीत जाऊ देणार नाही आहो, नाही कोणाच्या पार्टीत, नाही कोणाच्या लग्नात. म्हणजे त्यांचं जे मित्रपरिवार आहे ना तो मी त्यांना डायरेक्टली आता सोडायला लावणार आहो आणि ते माझ्यासाठी तयार पण आहेत. है ना गणेशजी? जसं का मित्राच्या लग्नात वगैरे
जावं लागते ना कधी कधी.
पण मित्राच्या दूर राहायचं ना.
हा.
तर हॅलो फ्रेंड्स, आज तर मी जास्त ब्लॉग शूट केला नाही आणि आताच किचन वगैरे आवरून झालेली आहे नेहमीप्रमाणे माझी. आणि आज करमत नाही आहे. काही अधुरं अधुरं नाही वाटणार का मनीषा तुला?
हम्म.
हा,
हम्म.
कोणाची कमी वाटणार घरात?
ऑफकोर्स भाऊजीची कमी वाटत आहे.
कसा गेला आजचा दिवस?
सो सो ठीक गेला, झोपण्यात गेला, कामात गेला.
पण माहीत आहे का, ते घरी असले की म्हणजे एक वेगळंच असं घरात वेगळं वातावरण असते. आज आम्हीच आहोत असं वाटत आहे की गणेशजी घरी नाही आहेत म्हणून असं फील होत आहे की खरंच ते कुठंतरी गेलेले आहेत. तर ते गावी गेलेले आहेत, कारण त्यांना ते तुम्हाला माहिती असणार मागच्या वर्षी म्हणजे ह्याच वेळ होती संक्रांतीची आणि ते म्हणजे त्यांना त्यांच्यावर केस वगैरे झाली होती आणि ते आत गेले होते. तर त्याची आज तारीख होती कोर्टाची. तर त्यांना कॉल आला होता कालच त्यांच्या मित्राचा की उद्या तुला कोर्टात हजर व्हायचं आहे. आणि मग त्याच्यामुळे मी जो कॉलिंगचा जॉब त्यांच्यासाठी पाहिलेला आहे तो त्याच्यासाठीच म्हणजे ते बोलले होते मला की तीन तारखेला मी इथं जाणार, म्हणजे दोन तारखेला काय म्हणतात तर कारंजा लाडला माझी तारीख आहे, तारीख वगैरे करून येतो आणि त्यांचे कपडे वगैरे आणायचे आहे आणायचे बाकी आहेत, तर त्याच्यासाठी मी जाऊन येतो आणि पाच तारखेपर्यंत पासून म्हणे मग मी जॉबवर जाणार. तर त्यांचं पोलीस स्टेशनचं वगैरे काम होतं, प्लस त्यांचं कोर्टाचं काम होतं. कारण माणसानं कसं याच्या त्याच्या याची केस याच्या भांडणात जाय, त्याची केस लाव, त्याची केस लाव, तर त्याच्यामुळे कसं तारखेवर हजर राहावंच लागते कोर्टाच्या. तर त्याच्यामुळे ते त्यांच्या पोलीस स्टेशनच्या आणि कोर्टाच्या कामाला गेलेले आहेत. आणि आज घरी फक्त स्वरा, स्वराज, मी आणि मनीषा आहे.
तर गेला असाच आमचा दिवस कसा तरी. आणि गणेशजी असलं की बघा, आज गणेशजी नव्हते तर मला किती कामं करावं लागले, स्वराजला सुद्धा बघावं लागलं, घर पण आवरावं लागलं. नाही तर गणेशजी असले की घर आवरू लागतात, आम्ही जेवण झालं की ते पसारा आवरू लागतात, भाजी करायला बसलो की ते चिरून देतात. तर असे कामं, त्यांच्या कामाची अशी भरपूर आठवण येत होती की ते असते तर त्यांनी हे केलं असतं, ते केलं असतं. आज ते नव्हते तर दुधाला पण मला जावं लागलं. आणि मग आणि एक तर स्वयंपाक पण जास्त झाला होता, जसं रोजची सवय झाली तसं. तर असा फरक पडतो माणूस घरी असताना आणि नसताना. आणि एकदम बोरिंग दिवस गेला आमचा आमचा. तर असो, गणेशजी लवकरात लवकर परत या, आम्हाला करमत नाही. आणि बघू आता, आज तर त्यांचे का कॉल आला होता की माझे कामं निपटले, उद्या मी येतो. परंतु कशाचे उद्या पण ते येत नाहीत. एक तर परवा येतील, एक तर उद्या खूप लेट नाईट येतील असं मला वाटते. तर चला बाय. आजचा आमचा दिवस गेला बोरिंग गणेशजी नसल्यामुळे.
मम्मी
का मा इकडे पाय, काय झालं मा?
मम्मी का
पप्पा कुठे गेले म्हण बरं?
पप्पा
कुठे गेले मग?
पप्पा कुठे गेले?
गेले पप्पा तुला सोडून आता.
गेले.
हा, आता येत नाहीत पप्पा.
आप पप्पा
पप्पा
पप्पा कुठे गेले?
पप्पा.
ताई मुले तिकडून झोपू दे.
तर गणेशजी घरात नसल्यामुळे दोघांनी मुलांचे प्रश्न होते, पप्पा कुठं गेले, पप्पा कुठं गेले. कारण व्यक्तीला म्हणजे लहान मुलांना कसे जवळ ते प्रेम एखाद्यावर करतात ना तर विसरू शकत नाही असं असते. तर स्वराज भरपूर रडत रडला रात्री आणि नंतर झोपून गेला. तर हा दिवस होता गणेशजी जाण्याचा. आणि कोर्टातून आल्यानंतर काय झालं काय नाही हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार. तर माझा डिसिजन तुम्हाला कसं वाटलं की सगळ्या मित्र परिवारापासून दूर राहायचं, सर्व केसेस नील मारायचे आणि गुन्ह्या गोविंदाने संसार करायचा. बरोबर ना गणेशजी? सांगा त्यांना तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास पुढील व्हिडिओ नक्कीच बघा आणि लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. सांगा ना.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट सबस्क्राईब करा.
बाय बाय सर्वांना.
Bye bye.
Shri Swami Samarth.
Shri.